मित्रांनो नमस्कार. आज आपण दररोज वापरली जाणारी इंग्लिश वाक्य शिकणार आहे. चला तर व्हिडिओला चालू करू. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. चला तर व्हिडिओ चालू करू. हे तुझ्यासाठी आहे. This is for you. आता बरे आहे. Now it is fine. तो एकटा नाही. He isn't alone. एक मागवलं. Ordered one. मला बरं वाटलं. I feel better. मी त्याचं काम केलं. I did his work. वारला. Passed away. हा मूर्खपणा आहे. This is foolish. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.